अरे बस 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 बस, थांबा बाई. असं का? अरे बावळटा, मी तुला हिकडला गालात मारलं, तू हिकडला हात का लावला? हा, म्हणून अजून दिली. झालं तुझं? हा तिकडे.
नमस्कार.
अरे बसा बसा बसा, या इकडे या इकडे. आज आपण जाम खुश आहे. ए, आज ते कुठला वर्धापन तो अंडर अरे कुठला डे रे आज?
वर्धापन दिन भाई, वर्धापन दिन.
वर्धापन हा ते ते ये इकडं, त्याच्याबद्दल दोन शब्द बोलायचं. हा ये.
नमस्कार. आज या ठिकाणी आपल्या भाईच्या अड्ड्याला एक वर्ष पूर्ण झालेले आहे, त्यासाठी आपण वर्धापन दिन साजरा करणार आहे. भाईंनी काय केलेले आहे, नवीन फॅसिलिटी चालू केलेली आहे, ते म्हणजे किडनॅपिंग. जा रे किशा.
वा वा. भाई आता आलो भाई. अरे ये ये. अरे किटली, मग बाकी काय?
हा भाई, बाकी काय नाही भाई, तुमच्या आशीर्वादाने आज एक किडनॅपिंग झाले जबरदस्त.
हा ओके झाले ना?
हा एकदम ओके. काय कोण नाही, एक एक साधारण एकदम साधारण माणूस, एकदम असा नाजूक साजूक आहे, एकदम साधारण
कोणाला केलं किडनॅप? एकदम साधा. हा मग ठीक आहे. नाजूक साजूक माणूस, तुला माणूस म्हणलं तर त्याच्या बापाला का घेऊन आला?
हाच आहे माणूस भाई. भाई
अरे एका माणसाला, नाजूक साजूक माणसाला सांगितलं होतं, तो अख्खी गल्लीत घेऊन आला. बापरे.
काय हे? आणि हा कोण आहे माणूस हा? हा काय? ओ भाई, कोण आहेत तुम्ही भाई? हा माणूस माझ्या दंडाला धरून इथपर्यंत घेऊन आलाय मला.
भाई, आई शपथ भाई, मी त्याच्या दंडाला धरून आणलं भाई.
एक्सक्यूज मी, मीही दंडालाच म्हंटलोय.
ए अरे येड्या दंडांनो, हा काय चाललंय कळलं का मला? कोण आहे हा?
को- को- कोण आहे तुम्ही आणि म- म- मला इथे का आणलंय?
ए आम्ही ना ते पालिकेची माणसं आहे.
अच्छा,
आणि कसं आहे माहिती का, ते डुक्कर पकडाचा व्यवसाय आमचा.
पण तु- तुम्ही लोक तर गुंड दिसताय ना?
अरे मग एवढे अक्कल आहे ना, दिसतंय ना? हा कशाला विचारतो नाही ते इकडे माहिती ना तुला? हा
असं का पाडलंय मला आणि काय हवंय तुम्हाला?
अरे खंडणी पाहिजे, खंडणी. नीट बस.
खंडणी भाई, माझ्याकडे गरीबाकडे कुठली खंडणी वगैरे?
बाई, एक बोलू का?
तू बोलतो, बोल बोल.
लई तलप लागली, चहा चहा आणू का?
अरे काय रे तुझं काय भंगार माणूस आहे रे.
ए यार बाबा गप की गप बस जरा.
भाई भाई टोचतंय तुमचा पाय.
आ? काय? अरे खंडणी दे पहिली, खंडणी. हा? ते टेम्पोचं भाडं द्यायचं माहिती का तुला?
भाई मी खूप गरीब आहे हो भाई, माझ्याकडे पैसे नाहीत, मी खूप गरीब, कसली खंडणी देऊ?
अरे हेल्मेट ठेव ना बाजूला ते. हा काय रे त्याचं हेल्मेट मध्ये काय गुतले रे तुझं? हा गरीब आहे आम्ही, काय लय जागीरदार आहे का? हा तुला माहिती आहे आम्ही काय काय केलंय?
नाही.
अरे तुझ्यासाठी ते टमटम कॅन्सल करून मोठा टेम्पो आणला. हा आणि म्हणतोय मी गरीब आहे. गरीब आहे तू?
भाई, तुमच्या आयुष्यात किती स्ट्रगल आहे?
हा ना, लई स्ट्रगल आहे रे बा. ये काय झालं बाळा? ये काय सांगू काय? हा हा अरे गप ना, गप. अरे गप ना.
भाई.
ए तू गप ना, ते माणूस रडतोय माझं काय. अरे गप. आहे ना मी गेलाय का भाई तुझा अजून आहे ना?
भाई एक एक विचारायचं होतं, एक विचारू का?
आईला आता झालं काम आपलं. ए ते बोलायला सांग येतंय म्हणून.
नाही नाही भाई, मला विचारायचं होतं, यांची केस फारच लांब आहेत, काय वापरतात हे?
हा बोल. अरे
म्हणजे तसं नाही, तसं नाही भाई, ऐका ऐका, काय ऍक्च्युली माझ्या बायकोचं खूप प्रॉब्लेम आहे, खूप केस गळतात बाथरूम मध्ये, घरात सगळीकडे केस. मी खूप केलो वैद्य डॉक्टर वैद्य, काही फरक पडत नाही.
हा ना, अरे माझा पण सेम प्रॉब्लेम होता.
हा
हा अहो सेम प्रॉब्लेम तुमच्या सारखा, पण ह्याच्याकडून मी स्ट्रीक घेतली आणि सगळं व्यवस्थित झाले.
हा
हे झाल्यानंतर ना तुम्हाला सगळं सांगून टाकलं आहे, सांगून टाका.
हा चालेल, काय हरकत नाही.
आणि काय
बाय बाय, खंडणी चालू होतं.
ये अरे खंडणीचा बोलताना ते टेम्पोला मागे लागला. कळतं का, कळतं का नाही तुला? ये अरे याला लईच बोलत रे ये. हा याला बांधून ठेवा बरं, पट पटकन लवकर बांधून ठेवा, मी आलोच तो.
हा भाई, ठेवतो ठेवतो.
ये चला बांधला का रे?
बसा भाई.
अरे बांधला का? अरे हे काय हेल्मेट आणि पिशवी घेता काय रे?
ते काय ना भाई, मला ना म्हणजे मी कायद्याला खूप धरून चालणार, मी कुठे गेलो ना हेल्मेट माझ्या सोबतच असतं.
अरे तुझं हेल्मेट सोबतच असतं ते कायदा तिकडे बाहेर. हा इथं बसतो का हेल्मेट घालून? ए, घाल ते.
ब- ब-
हे.
ऐ- ऐ- ऐका ना भाई, ते वहिनींना थोडस हात काढायला सांगा ना.
ये अरे ती काय वहिनी दिसली का तुझ्या आईला? तिच्या माझा माणूस आहे तो, माझा जुल्फी भाई.
ते- ते जुल्फी कमी आणि मलाईची कुल्फी जास्त दिसते.
अरे तेच ना. हा? ए, अरे खंडणीच बोल, खंडणीच.
खंडणीच.
अरे कुठून आणला रे ह्याला? अरे खंडणीच म्हणजे खंडणीच सांग.
अच्छा, ते खंडणीचं काय झालं?
अरे मा- अरे तुला कुठून आणू रे? अरे तसं म्हणजे काय माहिती का, खंडणीचं म्हणजे पैशाचं बोल, पैशाचं पैसे दे.
हम्म. प- भाई, मी कुठून देणार पैसे?
कुठून म्हणजे अरे त्या टेम्पोवाल्याचे पैसे द्यायचे आत, परत घर खर्च आहे माझा. हा.
भाई, ब- किती किती पैसे द्यायचे तसे?
अं, तुला सांगतो, माझं टेम्पोचं एक बाराशे आणि घरनं दळण बिळण राशन पाणी असं म्हणून दोन हजार तर होत्यात, पण अं, आणि यांचं बिंचं म्हणजे असं पाच पाच लाख रुपये लागतात.
पाच लाख. ब- हे बघा भाई, माझं काय म्हणणं आहे ना, तुमचं ना माझं काय ना, त्यांचं ना माझं, मी म्हणतो दोन मध्ये करा.
दोन मध्ये?
दोन मध्ये करा.
ठीक आहे ठीक आहे. कसा आहे विषय माहिती का, दोन मध्ये म्हणतो ना, दोन लाखामध्ये सगळं डन करू.
हम्म.
मी लाख रुपये ठेवतो, तुम्ही पन्नास पन्नास हजार रुपये घ्या.
आ आ नाही नाही भाई, दो- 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 दोन लाख नाही, दोन हजार.
हा? हा. दोन हजार?
अब
अरे काय येड लागले का तुला? पाच लाख कुठं, दोन हजार कुठं, कुठून कुठं मेळ लावतो रे तू?
द्या ना राव, द्या ना खंडणी. तीन महिने झालं भाईनं पेमेंट दिलं नाही, ह्याच्यामुळे भिकायला लागलो मी.
ए! छेल्या, हिथं काढायचा विषय होता का हा? कुणामुळे भिकायला लागला? माझ्यामुळे? माझ्यामुळे तू भिकायला लागला? अरे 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 कचरा कुंडीतून तुला मी उचलला, लहानाचा मोठा केला, हा? आणि तू आता मला हे बोलतोस? हा? अरे तुला आयट्याला घातला, मोठं शिक्षण दिलं, हाताने बनवायचा कोर्स तुला स्पेशल कोर्स दिला, आणि तू आता माझे असे पान फेडतोय. शी! शेल्या, शी!
भाई काय करणार भाई, माझे पण बायका पोर आहेत.
ए बाबा, तुझ्यामुळं आमच्यातल्या आमच्यात भांडण व्हायला लागल्या. हा, तुला एकच सांगतोय, पैसे देतो की नाही का काढू तुझा पाय?
भाई, माझी पण पोरींची बायका आहेत, बायकांच्या पोरी आहेत.
काय?
अरे आई.
अरे याला कुणी आणला रे? काय याला कळना बोलायचं. अरे आज काय याला नीट सांग ना तरी. अरे थांब, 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 थांब. याला कुणी बांधलं?
भाई, तुम्हीच म्हणले ना याला बांधा.
अरे पण तुला असा बाण म्हणलं होतं का? खुर्चीला बाण म्हणला होता ना याला? ए बस खाली. अरे इकडे बस. अरे दे ना.
भाई नाही वहिनी.
तू बायको. आलो आलो, बोल ना बायको, काय झालं? दळण. अरे काय तू इथं काय चाललंय माझं? मोठीला केस हातात आली, तुझं काय दळण आण दळण आण दळण आण.
मी हे सांगू
अरे गपना तू, तुझं काय काय नाही रे, एक आणलाय माणूस हाती घावलाय, दिसायला लय मोठा आहे, श्रीमंत आहे, पण ते पैसे द्याय नाही का? नाही त्याच्याकडे बघतो मी, काढतो त्याच्याकडनं कसं काढायचंय तसं. हा पण तू सारखं सारखं फोन करून डिस्टर्ब करू नको. काय काय आणायचं? गोली? हा हॅलो, कुठली गोली?
की पॅरासिटामॉल पॅरासिटामॉल.
ये गोली घाली ना तुला, मधी मधी गोली गोली करू नको. अरे तुला नाही बायको. <laughs> हा नाही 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 आणतो मी, थांब. सारखं सारखं फोन करून डिस्टर्ब नको करू. हा ठेव ठेव, I love you. <laughs> ठेव बाय. ठेव.
बघितलं भाई, असं आहे बायांचं. माझी बायकोही अशीच आहे हो, खूप त्रास देते. अहो माझ्यासाठी तुम्ही तिला फोन केलात ना, एक रुपये देणार नाही ती, उलट म्हणत तुमच्याकडेच राहू द्या म्हणून मला.
हा हा ना रे, अरे सगळ्याच बायका तशा असतात, पैशासाठी एवढी किटकिट. हा किती रे, किती त्रास होतो आपल्यासारख्या गोरगरीब माणसांना. आता कसं आहे माहिती का, तू माझ्याच कॅटेगरीचा आहे, हा म्हणजे आपण सगळे एकच झालो, त्यामुळे काही राग मानू नको, मी बोलतोय त्याच. हा
मग भाई मी जाऊ का?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, आता तू आलाच आहे तर मग जा, काय अडचण नाही. आम्ही दुसरी केस बघू. सो ए आता सर्वसामान्य आणि साधारण माणूस बघायचा नाही, हा कारण आपल्यात हाय ऍड होणार आहे.
हा भाई
आता यांना काय करायचं, ग्रुपमध्ये आपले ऍड करायचं, हा काय टेन्शन नाही.
ओके भाई येतो वहिनी, मावशी येतो.
ए अरे वहिनी मावशी काय, अरे आमचा जुल्फी बाय आहे तो.
अरे जुल्फी बाई
हा, तेवढी आपली ओढणी तेवढी.
अरे ठीक आहे,
आणि आपलं ते पैसे दोन हजार रुपये देऊन जा.
ते डुडल पे ला गुगल पे ला करतो ना मी,
अरे मग ते नंबरच नंबर सांगा.
ते ग्रुपमध्ये ऍड केल्यावर मी करेल त्याच्यावर.
अरे वा, लय हुशार माणूस. ये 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 लवकर या, दुसरी केस.
येतो.